सर्वप्रथम सर्वांना श्री स्वामी समर्थ. स्वामी महाराजांच्या कृपेने तुमच्या सर्व चांगल्या इच्छा पूर्ण होत ही स्वामींचरणी प्रार्थना करते आणि आजच्या व्हिडिओला सुरुवात करते. श्रीपाद श्री वल्लभ श्री नृसिंह सरस्वती महाराज की जय. श्री स्वामी समर्थ महाराज की जय. तर उद्या माघ शुक्ल प्रतिपदा म्हणजेच गुरु प्रतिपदा म्हणून हा दिवस साजरा केला जातो. उद्या तेरा फेब्रुवारी वार गुरुवार, उद्या गुरु प्रतिपदेचा दिवस आलेला आहे. गुरु प्रतिपदा हा दिवस श्री नृसिंह सरस्वती महाराजांचा शैल्यगमनाचा हा दिवस आहे. या दिवशी महाराज कर्दळी वनात गुप्त झाले होते. पंधराशे अठ्ठावीसला महाराष्ट्रातील लाडकारंजे येथे श्री नृसिंह सरस्वती महाराजांचा जन्म झाला. जन्माला येताच प्रत्येक बाळ रडतं, पण बा श्री नृसिंह सरस्वती महाराजांच्या मुखातून फक्त ओम हा स्वर बाहेर पडला. गाणगापूर हे तीर्थक्षेत्र त्यांनी स्वतः घडवलं, स्थापन केलेलं आहे. आपल्या निर्गुण पादुका गाणगापुरी त्यांनी स्थापन केल्या आणि मग ते कर्दळी वनात गुप्त झाले. हाच तो गुरुप्रतिपदेचा दिवस आहे. बघा, श्री नृसिंह सर सरस्वती महाराज कर्दळी वनात गुप्त झाले आणि श्री स्वामी समर्थ महाराज त्याच कर्दळी वनातून प्रकट झालेले आहे. आपले ब्रह्मांड नायक श्री स्वामी समर्थ महाराज त्याच कर्दळी वनातून प्रकट झालेले आहे. तर उद्या गुरुप्रतिपदेचा दिवस आहे. खूप छान सोन्यासारखा दिवस आहे. आपल्या गुरु माऊलींची सेवा करण्याचाच दिवस आहे. मग तुम्ही दत्तगुरु महाराजांची सेवा करत असाल, स्वामींची, गज गजानन महाराजांची, श्री साईबाबांची, गुरु माऊली एकच आहे, तेच नृसिंह सरस्वती महाराज आहेत. तर उद्या गुरु माऊलींच्या सेवेत जेवढी काही सेवा जमेल तेवढी नक्कीच करायची आहे, आपण प्रत्येकाने करायची आहे. उद्या गुरुप्रतिपदेचा दिवस आहे. उद्या सकाळी लवकर उठायचं आहे. आंघोळीच्या पाण्यात चिमूटभर हळद टाकायची, एखादं तुळशीचं पान टाकून प्रत्येकाने आंघोळ करायची आहे. गुरुग्रह इतका मजबूत होईल आणि गुरु माऊलींची कृपा आपल्याला मिळणार आहे. म्हणून लवकर उठून हा उपाय नक्की करा. त्याचबरोबर सूर्यनारायणाला अर्घ द्या. साध्या पाण्याने जरी दिलं तरीही चालेल. त्याचबरोबर तुमच्या देवघरात आपल्या स्वामींची मूर्ती असेल, फोटो असेल, दत्तगुरू महाराजांची मूर्ती फोटो असेल, लक्ष्मी नारायणाची मूर्ती असेल, जे देवी देवता असतील तुमच्याकडं, गणपती बाप्पा, श्री शिवशंकरांची शिवपिंडी असेल, अगदी पंचामृताने सर्व देवी देवतांना अभिषेक करायचा आहे. कुलदेवीचा टाक असेल, पंचामृताने अभिषेक करा. नंतर स्वच्छ पाण्याने अभिषेक करून आपल्या देवघरात छान असं देवा देवी देवतांना स्थापन करायचं आहे. उद्या एक अखंड दिवा, महिला असो पुरुष असो, नक्की आपल्या देवघरात एक अखंड दिवा चालूच ठेवायचा आहे. दिव्यात एखादी कापूरवडी टाकून दिली तरी पण चालेल. त्या वासाने आपलं घरात इतकं प्रसन्न वातावरण तयार होईल. म्हणून एक कापराची भीमसेन कापूर असेल तर अतिशय उत्तम, नसेल तर साध्या कापराची एक वडी आपल्या दिव्यात नक्की टाका. जी काही घरातील ना नकारात्मकता असेल, वास्तुदोष असेल ते सुद्धा संपूर्ण नष्ट होईल. आणि ज्या घरात गुरुप्रतिपदेला आपल्या गुरुमाऊलींची सेवा केली जाते त्या घरात नावाला सुद्धा नकारात्मकता, वास्तुदोष उरतच नाही. त्याचबरोबर उद्या आपल्याला स्वामी चरित्र सारामृताचा एक तरी पाठ प्रत्येकाने करायचा आहे. महिला असो पुरुष असो, घरातील एका व्यक्तीने तरी स्वामी चरित्र सारामृताचा पाठ जरूर करा. आता लहान लेकरं आहे तर मग तुम्ही रोज आपण नित्यसेवेत तर तीन तीन अध्याय रोज वाट वाचतच असतो, मग तुम्ही उद्यापासून जरी तीन अध्याय वाचायला सुरुवात केले तरीही चालेल. उद्या गुरुचरित्रातील आपल्याला दोन अध्याय जरूर पठण करायचे आहे. सर्वांनी पठण करा, आपण स्वामींची सेवा करणारच आहोत. त्याचबरोबर गुरुचरित्रातील एकावन्न आणि बावन्न हे दोन अध्याय आपल्याला पठण करायचं आहे. त्याचबरोबर उद्या महिला असेल पुरुष असेल आपल्याला एका देवळाची पायरी जरूर चढायची आहे. तुमच्या घराजवळ दत्तगुरू महाराजांचं मंदिर असेल, श्री साईबाबांचं असेल, गजानन महाराजांचं असेल, स्वामींचं मठ असेल, देऊळ असेल, मी म्हणेल सर्वांनी उद्या सहकुटुंब सहपरिवार जाऊन आपल्या स्वामींचं आपल्या माऊलींचं दर्शन जरूर घ्या. बरोबर जाताना थोडीशी चाफ्याची फुलं, एखादं नारळ, खडीसाखर जरूर घेऊन जा. काही नाही घेऊन जाता आलं तर उद्या स्वामींना काहीतरी गोडाधोडाचा नैवेद्य जरूर घेऊन जा. तुम्हाला जो नैवेद्य बनवून न्यायचा असेल मग तुम्ही बेसनाचे लाडू न्या, पुरणपोळी न्या, जिलेबी न्या, बुंदीचा नैवेद्य नेला, काहीतरी पिवळा धमक नैवेद्य नेता आला तुम्हाला तर जरूर न्या. नाहीच काही जमलं, काही कामानिमित्त असाल तुम्ही तर तुम्ही डझनभर केळी, अर्धा डझन, डझनभर केळी, पिवळी धमक केळी जरी घेऊन गेला स्वामींच्या दर्शनाला जाताना खाली हात जाऊ नका. प्रत्येकाने या देवळाची एक पायरी चढून तर बघा, सर्व संकटातून एका क्षणात नक्कीच मुक्त व्हाल. स्वामी पाठीशी आहे, मागे पुढे आहे स्वामी, काहीच काळजी करू नका. उद्या मा माऊलींच्या देवळाची पायरी चढून तर बघा. प्रत्येकाने सहकुटुंब सहपरिवार जा आणि आपल्या स्वामी माऊलींचं दर्शन घ्या. तिथं शांत बसा, एक माळ जप करता आला तर तिथं जरूर जप करा आणि भरभरून दर्शन घेऊन मुजरा करून आपल्याला घरी यायचं आहे. उद्या महिलांनो सकाळी आपल्या देवघरातील देवांची छान अशी पूजा झाली की घरात सुद्धा एक पाणी शिंपडून द्यायचं आहे. थोडंसं पाणी घ्यायचं, त्यात थोडं गोमूत्र टाका, गंगाजल असेल हळद टाका, थोडंसं गुलाबजल असेल, थोडा कापूर कांडून टाका आणि हे पाणी आपल्या घराच्या कान्या कोपऱ्यात ते पाणी शिंपडून द्यायचं आहे. तुमच्या घरातील जे वास्तुदोष असतील, नजरदोष असतील, ते संपूर्णपणे नष्ट होतील आणि अगदी सुंदर वातावरण, पवित्र वातावरण तुमच्या घरात तयार होणार आहे. त्याचबरोबर आपल्याला घराच्या उंबरठ्यावर सुद्धा उद्या गुरुवार आलेला आहे, महिलांनो जरूर हे उपाय तापाय करायचे आहे. ज्या घरात गुरुवारी हे साधे सोपे उपाय केले जातात, सेवा केली जातात, त्या घरात गुरुमाऊलींची कृपा अखंड राहते, आपली कुलदेवी प्रसन्न राहते आणि त्या घरावर संकट नावाला सुद्धा येत नाही. म्हणून आपल्याला उंबरठ्यावर सुद्धा हळद आणि गोमूत्राचं लेपन करायचं आहे. अगदी पातळ लेपन केलं तरीही चालेल, पण लेपन अवश्य करायचं आहे. दार सुद्धा असेल तुमचं, आज तर तुम्ही पुसलंच असेल, उद्या आपल्या उंबरठ्याची सुद्धा पूजा करायची आहे. लहानशी रांगोळी काढा. गुरुप्रतिपदेचा दिवस आहे. लांबून लांबून लोक गाणगापुरात जातात दर्शनाला, अक्कलकोटला जातात. आपल्याला तिथं जाता येत नसेल, आपण घरातून जरी सेवा केली, माऊली आहे प्रत्येक क्षणी आपल्या पाठीमागे उभीच आहे आपली माऊली. म्हणून घरातून सुद्धा आपण जेवढी सेवा करू ना, आपल्या गुरु माऊलीला साधी भोळी वेडी वाकडी सेवा सुद्धा कबूल आहे. म्हणून उद्या नक्की आपल्या उंबरठ्याची, घरादाराची पूजा करायची आहे. तुळशीला सुद्धा उद्या दोन चमचे गाईचं कच्चं दूध अर्पण करा, चिमूटभर हळद अर्पण करा. ओम नमो भगवते वासुदेवाय नमः या मंत्राचा जप किमान एकवीस वेळा, अकरा वेळा नक्की करायचा आहे. उद्या महिलांनो आपल्या देवघरात देवांची छान पूजा केली की एक अखंड दिवा चालूच ठेवायचा आहे. उद्या लोबान किंवा गुगल आपल्या घरात हा धूप जरूर जाळायचा आहे. कापूर आरती करायची आहे. दोन्ही वेळा कापूर आरती जमली तर नक्की करा, नाही जमली संध्याकाळी तरी किमान सहकुटुंब सहपरिवार आपल्या गणपती बाप्पाची, स्वामींची, दत्तगुरू महाराजांची, आपल्या कुलदेवीची, माता लक्ष्मीची, सर्व देवी देवतांची आरती नक्की करायची आहे. सहकुटुंब सहपरिवार एकत्र येऊन आरती करायची आहे. उद्या सकाळ किंवा संध्याकाळी महिलांनो तुम्हाला जेव्हा जमेल ना आपल्याला नैवेद्य दाखवायचा आहे. आपल्या देवघरात आपण स्वामींना दर्शनाला जाणार तेव्हा सुद्धा नैवेद्य बरोबर घेऊन जा आणि घरात सुद्धा नैवेद्य दाखवायचा आहे. छान असा सात्विक नैवेद्य बनवा. वरण भात, घेवड्याच्या शेंगा. उद्या घेवड्याच्या शेंगांना खूप महत्त्व आहे. बघा, जन्मांचं सात जन्मांचं दुःख दारिद्र्य दूर होईल. तर उद्या घेवड्याच्या शेंगांची भाजी करायची आहे तुम्हाला. अगदी साधी तेलावर परतून जरी केली महिलांनो, कांदा लसूण नाही वापरायचा आहे आपल्याला, फक्त वरण भात भाजी पोळी असा सात्विक नैवेद्य बनवायचा आहे. त्याचबरोबर काही गोडधोड नैवेद्य बनवत असाल तर थोडेसे बेसनाचे लाडू आपल्याला दत्तगुरू महाराजांना, स्वामींना नैवेद्यात दाखवायचे आहे आणि तो नैवेद्य तसाच राहू द्या लाडूंचा. तुम्ही दुसऱ्या दिवशी शुक्रवारी जरी सहकुटुंब सहपरिवार प्रसाद स्वरूप खाल्ला तरीही चालेल. फक्त वरण भात घेवड्याच्या शेंगांची भाजी आपण जो नैवेद्य दाखवणार आहोत तो तुम्ही नंतर प्रसाद स्वरूप खाल्ला तरीही चालेल, पण बेसनाचे लाडू आपण दुसऱ्या दिवशी खाल्ला किंवा रात्री तुम्ही खाल्ला उद्या तरीही चालेल, पण बेसनाच्या लाडूचा नैवेद्य उद्या जरूर दाखवा. पूर्णावरणाचा नैवेद्य बनवत असाल तुम्ही तोही दाखवू शकता. पिवळ्या नैवेद्याला उद्या खूप महत्त्व आहे. आपल्या देवघरात सुद्धा सर्व देवी देवतांना उद्या पिवळ्या कलरची, मग झेंडूची असेल, चाफ्याची असेल, जी तुम्हाला फुलं मिळतील ना पिवळ्या कलरची, ती पिवळ्या कलरची आपल्याला फुलं अर्पण करायची आहे. नैवेद्य आपण दाखवणार, त्या नैवेद्यावर एक का होईना तुळशीपत्र ठेवायला विसरू नका. स्वामींना, दत्तगुरू महाराजांना, भगवान विष्णूंना आपण जेव्हा पण नैवेद्य दाखवतो तो नैवेद्य तेव्हाच पूर्ण होतो जेव्हा आपण त्यावर तुळशीपत्र ठेवत असतो. म्हणून उद्या तुळशीपत्र ठेवूनच आपल्याला नैवेद्य दाखवायचा आहे. तुमच्या घराजवळ जर एखादं केळीचं झाड असेल तर मी म्हणेल उद्या केळीच्या झाडाला स्पर्श करा. एखादा दिवा नेलेला असेल तुम्ही बरोबर, केळीचं झाड असेल तर मी म्हणेल जा तिथं दर्शन घ्या, लोटाभर पाणी घेऊन जा. पाण्यात थोडंसं चिमूटभर चिमूटभर हळद आणि एक चमचाभर दूध टाकून असं पाणी केळीच्या झाडाला अर्पण करायचं आहे. नमस्कार करायचा आहे, स्वामींना प्रार्थना करायची आहे. आणि तिथं तुम्ही तुपाचा दिवा न्या, तेलाचा न्या, एक दिवा तुमची मनातील इच्छा बोलून लावून द्यायचा आहे आणि मग घरी यायचं आहे, स्पर्श करायचा आहे आणि ओम नमो भगवते वासुदेवाय नमः नाहीतर श्री स्वामी समर्थ या मंत्राचा जप करा. किमान एक माळ जप जमला तुम्हाला तिथं बसून उभं राहून तरीही चालेल. तुमच्या घराजवळ औदुंबराचं झाड असेल तर उद्या नक्की औदुंबराला पाणी अर्पण करा. तिथं पण जमलं तर तुम्हाला एक दिवा प्रत्येक आईने किंवा वडिलांनी जरी हा उपाय केला, ही सेवा आहे, उपाय नाही म्हणणार मी. आपल्या लेकरा बाळांच्या सुख शांतीसाठी त्यांना यश मिळावं, कीर्ती मिळावी, त्यांच्या कामातील म्हणजे अभ्यास शिक्षण असेल त्यांचं, नोकरी असेल, लग्न कार्यात काही अडथळे असतील तर प्रत्येक आई वडिलांनी उद्या औदुंबर वृक्षाला म्हणजेच उंबराच्या झाडाला उद्या पाणी अर्पण करायचं आहे. पाण्यात थोडंसं दूध, थोडीशी साखर टाकून घेतली किंवा गुळाचा खडा टाकला आणि ते पाणी तुम्ही उंबराच्या झाडाला अर्पण करायचं आहे. तिथं एखादा दिवा लावून द्यायचा आहे आणि तिथं बसून तुम्हाला किमान एकशे आठ वेळा एक माळ तरी श्री स्वामी समर्थ तुम्हाला मंत्र जपायचा आहे आणि तुमच्या मनातील जी इच्छा असेल तिथं उंबराच्या झाडाखाली नमस्कार करून स्वामींना तसं तर सांगायची गरज नाही, पण आपल्या मनातलं तरी आपण कोणाला सांगायचं. उद्या गुरुप्रतिपदेचा दिवस आहे, प्रत्येक आईने ही सेवा नक्की करा. कुठल्याच आईला स्वामी खाली हात पाठवणार नाही, नक्कीच सांगते, शंभर टक्के नाही हजार टक्के स्वामी तुमच्या मनातील इच्छा जरूर पूर्ण करतील. म्हणून उद्या उंबराच्या झाडाला नक्की स्पर्श करा, पाणी अर्पण करा, एक दिवा लावून आपल्या मनातील इच्छा बोलून एकशे आठ वेळा स्वामींचा मंत्र जपा.
केळीचं झाड असेल, केळीच्या झाडाला पण आपली हीच सेवा करायची आहे. उद्या दोन्ही झाडांना स्पर्श करा आणि मग घरी यायचं आहे. कुठल्याही मंदिरात गेल्यावर कुठल्याही झाडाची पूजा केल्यानंतर ते पाय आपल्या घरातच यायला हवे, इतरांच्या घरी वगैरे जाऊ नका. मग कापण केलेलं पुण्यफळ ते त्यांना प्राप्त होतं, आपल्याला मिळत नाही. म्हणून कधी पण तुम्ही मंदिरात जाल किंवा एखाद्या झाडाचं पूजन करायला जाल तर कुठंच थांबू नका, सरळ आपल्या घरी यायचं आहे, नाहीतर आपलं पुण्य दुसऱ्यांच्या पदरात जात असतं. म्हणून उद्या आपण उंबराच्या झाडाची पूजा करा, केळीच्या झाडाची पूजा करा. स्वामींच्या दत्तगुरू महाराजांच्या मंदिरात आपण जाणारच आहोत, तर सरळ आपल्या घरीच यायचं आहे, इतर कुणाच्याच घरी जायचं नाही. उद्या स्वामी चरित्र सारामृताचा एक तरी पाठ जरूर करा. नाही जमलं आपली नित्य सेवा तरी प्रत्येकाने करायचं आहे. आणि अकरा माळी श्री स्वामी समर्थ श्री स्वामी समर्थ मंत्र जपायला विसरू नका. तारक मंत्राची सेवा करायची असेल, घरात कुणाला आजारपण असेल, दुःख असेल, दारिद्र्य असेल, चिंता असेल, आरोग्य नीट नसेल तर त्या महिला महिला किंवा पुरुष कोणीही ही सेवा केली तरीही चालेल. पेलाभर पाणी घ्या, त्यावर उजवा हात ठेवा आणि अकरा वेळा तारक मंत्र पठण करून ते पाणी सर्वांनी तीर्थ स्वरूप घ्यायचं आहे. उद्या चुकून सुद्धा कुणाची निंदा नालस्ती करू नका, नाहीतर कितीही सेवा केली, कितीही उपाय तापाय केले त्याचं फळ आपल्याला मिळत नाही. म्हणून कुणाचंच मन दुखणार नाही. ह्याच दिवशी काय कधीच कुणाचं मन दुखेल असं आपण वागू नये. आपले स्वामी आहे, ब्रह्मांड नायक आहे. प्रत्येक क्षणाला स्वामींची नजर आपल्यावर असते, प्रत्येकावर असते. मग आपलं कुणी वाईट करत असेल किंवा आपण कुणाला वाईट त्रास देत असेल, प्रत्येक क्षणाला स्वामी आपल्याबरोबरच असतात. म्हणून कुणाचीच निंदा नालस्ती, कुणाचं मन दुखेल असं वागायचं नाही. त्याचबरोबर मांसाहार, मद्यपान चुकूनसुद्धा उद्या करू नका. जेवढी सेवा होईल तेवढी नक्की करायचं आहे. तारक मंत्राचं पाणी आपल्या घरातसुद्धा थोडं थोडं शिंपडून द्या आणि प्रत्येकाने उद्या तारक मंत्राचं पाणी, पवित्र पाणी तयार करून सेवा करून ते पाणी प्रत्येकाने नक्की तीर्थस्वरूप घ्यायचं आहे. स्वामींचा आशीर्वाद आहे. म्हणून उद्या ही एवढी सेवा नक्की करा, प्रत्येकाने करा. गुरुप्रतिपदेचा दिवस आहे, संधी सोडू नका, अशी संधी पुन्हा येणे नाही. म्हणून सुंदर दिवस आहे. सगळ्या सेवा मी जेवढ्या सांगितल्या अगदी साध्या सोप्या आहे, जेवढ्या जमेल तेवढ्या नक्की करायच्या आहे. आणि हे दोन नैवेद्य तरी नक्की दाखवा महिलांनो. चार दिवस असेल सेवा उपाय करू नका. माझ्या पुरुष दादांनी सेवा उपाय केली तरीही चालेल. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा, चॅनल.